हाय, आज मी आलेली आहे गोठ्यात आणि आज मी, आप्पा आणि सार्थक दोन्ही गायांना आंघोळ घालणार आहोत. तर कोपऱ्यामध्ये गोठ्याच्या पाण्याचा बंदोबस्त आहे, तिथे त्या दोघींना घेऊन जाणार आहे.
पात्र सोडायला तरी काय नाही करायला म्हणजे.
हा का?
हा, ते बायाची सवय आहे. तिकडे त्या गोठाला ना पावडर सोडायला गेली का म्हणजे ठेवतो.
ब्रश चालू आहे का? ब्रश कुठे?
ब्रश नाही लागत.
इथे लावायची. इथे लई घाण झाली. पण तिचे केस जातात ते.
सोड, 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 सोड. शेंगा नको ती. अच्छा, ते सोड.
जा जवळ जा, जवळ जा.
नको बाई, तिचं तोंड बघ.
अगं व्हिडिओ बघ तू जात.
ते खायला खायला नाही. सोड ये. बस मध्ये बस बस मध्ये.
जा ना. ऐक, ते ते डबडा खाली ठेव, ठेव खाली. हा, जा जवळ, हात ठेव, जा दोन्ही दोन्ही हात लाव, जा.
सोडा गाडी.
अगं समोर ने.
तिचे डोळे बघ ना, मला भीती वाटते.
तिचे डोळे असे तरी जा ग.
पुढे ये, पुढे ये. हा, आज दिसत का लाजायचं?
हम्म.
ये, त्याच्या जागा आहे.
इथे चोळू का असं?
हा, तो कुठे?
इथे जरा खराब.
मागे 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 सरक थोडं.
मला जरा भीती वाटते अरे, पटकन पाय मारला तर.
पायाच्या आतून, पायाच्या आतून.
इकडे.
हा, आतून आतून.
वरती पण आहे थोडस तिची शेप.
वर कर, हात वर.
चला आता तिला तिच्या जागेवर जाण्याची वेळ झाली.
सोडा सोडा. टाक्याची वाल फिरून न्या, तर आम्ही डबड्याने पाणी मारितो. यायचं का?
काय?
हिला.
हिचा टर्न आहे. ही जरा मला डेंजर दिसते. जाम लांब नाही तिला, लांब नाही. ते बघ, तिला जाम बांधावं लागेल.
आम्हाला बांधा इकडून पॅन्ट डबल लावायला लागेल.
ही मारते का?
नाही, बारीक आहे ना जरा, अंगात चप्पल.
चपळ आहे का?
चल ये. कुठं डबड डबड केला मारला बांधून दे पण दोन्ही बाजूने.
जास्त चपळ आहे ती, तिला दोन्ही बाजूने बांधावं लागेल. याच्यात मी निरमा मिक्स केली. तू दमला की मला सांग.
हा वाजला.
आपण तिकडे अजून दुसरे कसे अजून.
नाही सॉरी, हिचं नाव चंपा आहे. आणि बघा सुंदर, थोडं उन्हात तिला सुकवण्यासाठी. हिची आंघोळ कालच झाली होती, आज तिला आंघोळ नाही आहे. आणि मी यायच्या आधी आप्पांनी हिला आंघोळ दिली होती, त्यामुळे आता याचा टर्न आहे.
त्याच्या नको तू त्याच्या
तिला बिलकुल आंघोळ आवडत नाही असं वाटतंय.
आंघोळ घातली नाही अजून, एकदा जाते ती.
ती अजून
अजून दूध पिते ती.
अजून दूध पिते?
हा मग.
हा काय?
दुधात आणि दूध पिते.
हा का?
पाहुणा लागत तिथे.
जिथे जिथे डाग आहे तिथे तिथे एक्स्ट्रा स्क्रब करावं लागणार. तिचं तोंड बघ कसं झालंय.
पण मग काय
हा, केस निघाले पण चांगले.
हा ना,
कपड्यामध्ये कालवायची, मग हे करायची.
या शेपूट पडल पण ठरणार नाही.
हे घे, हा स्क्रब घे. तोंडाजवळ जास्त राहिले मला तर ठेव इथे. <laughs> तिला बिलकुल आवडत नाही आंघोळ करायला. <laughs> ते बघ, ते बघ.
हो, आता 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 उडी मार, आता उडी मार. आता इगो आलाय, उडी मारणार.
<laughs> आपल्या अंगावर उडी मारेल. थांब, मी पाठी जाते. Slow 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 slow.
Power.
हिला पण आंघोळ घालून जरा उन्हात बांधली आहे.